विश्वरत्न कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले शेतकरी कामगार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, युवक आणि आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक बंधू सन्माननीय प्रशांत उर्फ पप्पू धनवजीर, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या नेत्या आदरणीय मैनाताई बनसोडे, अप्सरताई ठोकळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे तरुण सहकारी बंधू आदरणीय रविभाऊ मेटकरी, सन्माननीय इंजिनियर साहेब, उपस्थित आमचे बनसोडे साहेब आणि व्यासपीठाच्या समोर अत्यंत बराच वेळापासून उन्हात बसलेल्या माझ्या फकीराच्या धाडसी वाघिणी, कारण एवढा वेळ उन्हात बसण्याचं धाडस कुणामध्ये असेल तर ते फक्त अण्णाभाऊ साठेंच्या लेखीमध्ये आहे, हे तुम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे तुमचं मी मनापासून आभार मानतो, कारण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करीत असताना प्रथमतः अभिवादन केलं पाहिजे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवलं, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, त्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. आणि तुम्हाला आम्हाला गुलामगिरीची जाणीव करून देण्याचं काम परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दिलं होतं. आवर्जून उल्लेख करायला पाहिजे, अभिवादन करायला पाहिजे महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीचा. महाराष्ट्राची खरी कुलस्वामी कुणी असेल तर त्या राजमाता जिजाऊ मासाहेब हे सांगण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये आपल्या शाहिरीच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलं. डिसेंबर 1956 ला ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं, मित्रांनो आपल्याला तो किस्सा माहिती नसेल कदाचित. बाबासाहेबांचं महानिर्वाण झाल्यानंतर ज्या वेळेला अनेक कवी, गायक, शाहीर यांनी मुंबईमध्ये श्रद्धांजलीचा, आदरांजलीचा कार्यक्रम आयोजित केला. वामनदादा कर्डक असोत, प्रके आत्रे असोत, त्यावेळेचे शाहीर अमर शेख असो, गव्हाणकर असोत, अनेक ख्यातनाम शाहीर त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि महामानवाला अभिवादन करण्याचं काम, आदरांजली करण्याचं काम आपल्या काव्यातून, व्याख्यानातून, आपल्या शाहिरीतून करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं.
त्यावेळेला अण्णाभाऊ साठेंना त्यांनी विचारलं, वामनदादा कळतात, अण्णाभाऊ साठेंना म्हणतायत, अण्णा अरे लेखणी काय आणलेली नाही, काय बोलणार आहे बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन करताना? त्यावेळेस अण्णाभाऊ साठे आदरानं सांगतायत, अरे जे काळजात पेरले ते कागदावर पेरण्याची आवश्यकता नाही. आणि त्यावेळेला अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. काय सांगितलं बाबासाहेब आंबेडकरांनी? गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत. बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं असं अण्णाभाऊ साठे म्हणतायत, अरे गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय ऐरावत. ऐरावत म्हणजे कोण आहे? ज्याच्यामध्ये हत्तीचं बळ, हत्तीमध्ये सगळ्यात मोठा ताकदवर असलेला हत्ती म्हणजे तो ऐरावत हत्ती आहे. गरिबांना, दलितांना, श्रमिकांना अण्णाभाऊने या ठिकाणी ऐरावत हत्तीचं नाव दिलेलं आहे. अण्णाभाऊ साठे म्हणतायत, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून बसला काय रावत, अंग झाडून निघे बाहेरी देविणीवरती घाव, सांगून गेले मला भीमराव. आमच्यामधल्या अस्मिता, आमच्यामधल्या जाणीवा जाग्या करण्याचं काम या पृथ्वी तलावरती कोणी केलं तर ते फक्त महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. हे सांगण्याचं काम मित्रांनो अण्णाभाऊ साठेंनी केलं.
आज सांगोला शहरामध्ये लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी होत असताना मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेल्या सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांना सर्वप्रथम जय भीम, लाल सलाम. कारण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची शाळा किती होती, कितवी शिकले होते, किती दिवस शाळेत गेले, त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित घटकांचा आवाज वेळोवेळी आंदोलन आणि त्यांच्या त्या साहित्यातून महाराष्ट्र सरकार आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर मांडला. हे सर्व इतिहास आपल्याला सर्वांना माहीत आहे. निश्चितपणे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंवरती आंबेडकरी विचाराचा पगडा होता, डाव्या विचाराचा पगडा होता. आणि अभिषेक भैयांनी जो आबासाहेबांचा आणि त्यांच्या भेटीचा एक उल्लेख केला, स्वर्गीय आबासाहेबांनी जीवनभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा विचार आत्मसात करून त्या विचारावरती त्यांनी जीवन व्यतीत केलं, जीवन जगले आणि या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी 60 वर्ष सोडवल्या आणि तोच विचार आम्ही पुढे घेऊन जातोय.
ज्या काही आपल्या मागण्या आहेत, मी मागच्याच वेळेस जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यावेळेस सांगितलं होतं की आम्ही सरकारकडे ती मागणी करतोय आणि मागच्या 3 अधिवेशनामध्ये तिन्ही वेळा मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे मतदारसंघाच्या वतीनं की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न हा दिला गेला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने तो प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवला पाहिजे. मी मागच्या वेळेस जयंतीच्या निमित्ताने बोलताना तुम्हाला आठवत असेल तर तुम्हाला समजेल, मी ती मागणी त्याच वेळेस केली होती आणि त्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी या तालुक्याचा आणि मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने भविष्यात सुद्धा मी करेन. कार्यक्रम झाल्यानंतर मी गवळी साहेबांना फोन करून सांगतो, आपल्या चौकाला जे लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं नाव द्यायचं आहे, तुमच्या सर्वांना विश्वासात घेऊन ज्या पद्धतीचा त्या चौकाला नामोल्लेख करायचा आहे तुमच्यासोबत चर्चा करून तो निर्णय घेतला पाहिजे. मागच्या वेळेस सुद्धा जयंतीच्या निमित्ताने मी सांगितलं होतं की पूर्णाकृती पुतळा हा अण्णाभाऊ साठेंचा या शहरामध्ये झाला पाहिजे. त्यांनी या देशासाठी आणि वंचित घटकांसाठी जे कष्ट केलेलं आहे, जीवन घडवलेलं आहे, झिजवलेलं आहे आणि गोरगरीब जनतेला न्याय द्यायचं काम केलंय, त्यांचा पूर्णाकृती पुतळा या शहरामध्ये कोणत्या ठिकाणी जागा उपलब्ध होते त्या हिशोबाने आपण त्याच्यासाठी निश्चितपणे भविष्यकाळात पावलं उचलणार आहोत, हा शब्द आपल्या सर्वांना देतो. मोठ्या उत्साहामध्ये आपण या जयंतीचं आयोजन केलं, त्या निमित्ताने या जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि तुमची सर्व संचालक मंडळाचं मी अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, लाल सलाम.